रात आली हर्षाची घेऊन आस, ही सुकन्या सुखाची रात आली हर्ष.
नाही कोणाला केला आम्ही.
हा सांगा.
करण्याचा हा विचार या ठिकाणी आला. यापूर्वी तीस वर्षांपूर्वी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आमच्या वडिलांनी आणि या वस्तीतल्या बऱ्याच ज्येष्ठ हयात असलेल्या आणि नसलेल्या सर्वांनीच बैलगाडीमधून काढली होती. या ठिकाणाहून गावातून मिरवणूक काढली होती आणि त्यानंतर जो खंड पडला तो तब्बल तीस वर्षानंतर आज याच ठिकाणी अगदी जोशपूर्ण वातावरणात सगळ्यांच्या सहकार्याने फक्त बाबासाहेबांचीच नव्हे तर भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब या महामानवांची जयंती या ठिकाणी सुरू झाली आजपासून. खरं तर हे एक कौतुकास्पद गोष्ट आहे आणि खरं तर या या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जयंती साजरी होते. चौदा एप्रिलला मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जयंती साजरी केली जाते आणि त्यानंतर पंधरा एप्रिल पासून ते बुद्ध जयंतीपर्यंत संपूर्ण खेडेगावातून, शहरांमधून ठिकठिकाणावर जयंती साजरी होत असते. ही जयंती साजरी साजरी होत असताना आम्ही पण सुरुवातीला विचार केला की बाबा चला आपण ग्रामपंचायत सदस्य आमचे बाळासाहेब कोलते सरपंच, त्यानंतर आमचा मित्र आबासाहेब शामराव कोलते, आमची बसल्या बसल्या चर्चा झाली आणि असं ठरलं की बाबा फक्त बाबासाहेबांची जयंती का करायची, मग आपण सर्वच महाशिव भीमजयंती आणि शिवजयंती हा एकत्र करून हा विचार लोकांपर्यंत पोहोचू असं ठरलं. आणि मग त्या काळामध्ये भगवान गौतम बुद्धांची पण जयंती होती, बाबासाहेब आंबेडकरांची होती, छत्रपती शिवरायांची होती, संभाजी महाराजांची होती, शाहू महाराजांची होती, महात्मा फुले, या सर्वच महामानवांच्या जयंत्या होत्या आणि मग त्या एकत्र साजऱ्या करण्याचा हा प्रयत्न, छोटासा प्रयत्न आज बऱ्याच वर्षानंतर या ठिकाणी होतोय. खरं तर जयंतीला डीजे लावून नाचायचं किंवा कार्यक्रम ऑर्केस्ट्रा वगैरे ठेवायचा असं स्वरूप बऱ्याचदा ठिकाणी दिसून येतं. परंतु बाबासाहेबांचा विचार होता की शिका, संघटित करा, संघर्ष करा. बाबासाहेबांनी शिक्षणाला खूप महत्त्व दिलं आणि वास्तू बांधणारा एकमेव माणूस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब होते. त्यांचा हा विचार घेऊनच मग आम्ही डीजेला डीजेला किंवा मिरवणुकीला फाटा दिला आणि या ठिकाणी असा विचार समोर आला की आपल्या गावातले जे काही तरुण मुलं किंवा मुली स्पर्धा परीक्षेतून पुढे गेले असतील किंवा त्यांना वेगळं असं काहीतरी बढती मिळून ते वेगळ्या पदावर गेले असतील त्यांचा सन्मान करावा असं ठरलं. ते करत असताना मग विचाराला की आपलं बोलता बोलता कळलं की आपल्या माळशिरस गावामध्ये म्हणजे पुरंदर तालुक्यातली बरीचशी गावं अशी आहेत की वाघापूर म्हटलं तर शिक्षकांचं गाव म्हटलं जातं, गुरोळी म्हटलं की अंजिराचं गाव म्हटलं जातं, दिवे म्हणलं की I S अधिकाऱ्यांचं गाव म्हटलं जातं. असंच काहीसा पायंडा आता आपल्याकडे पडतोय पडतोय आणि एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाली अधिकाऱ्यांचं गाव म्हणून माळशिरस नावारूपाला पुढे येतंय. त्यातही लिंबाच्या वाडीची आपल्या लिंबाच्या वाडीची मला वाटतं चार ते पाच विद्यार्थी एम पी एस सी झाले आणि शासकीय सेवेमध्ये गेलेले आहेत. तर मग अशा या सर्वांचा सत्कार करायचा आणि त्या जो खर्च वाचलेला आहे डीजेचा किंवा मिरवणुकीचा तर तो आपण या ठिकाणी सत्कारामध्ये करण्याचा हा नवीन पायंडा सुरू केला आहे आणि त्यांचा सन्मानपत्र देऊनही सन्मान केला जात आहे या ठिकाणी. ज्या मुलांना मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणले त्यातील एक मुलगी पोलीस खात्यामध्ये नुकतीच नोकरीस लागली आहे. जे पालक सुरुवातीला त्यांना मुलं आमची शाळेत नेऊ नका म्हणून शिवीगाळ करत होते, आता त्याच चाचर गुरुची ज्यावेळेस बदली झाली त्यावेळेस मात्र त्यांनी अक्षरशः रडून त्यांचा रस्ता अडवला होता. जवळजवळ चाचर गुरुजींबद्दल सांगायचं म्हटलं तर गुरुजींचा परिचय द्यायला जवळजवळ मला वाटतं एक अर्धा एक तास जाईल, कारण गुरुजींचं काम खूप मोठं आहे. मोठमोठ्या विविध संस्थांच्या माध्यमातून गुरुजींनी कोविड सारख्या परिस्थितीमध्ये पण प्रचंड असं आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्याचबरोबर शाळाबाह्य जवळजवळ मला वाटतंय तीन हजारापेक्षा जास्त शाळाबाह्य मुलांना त्यांनी शाळेच्या प्रवाहात आणलं. अशा या चाचर गुरुजींच्या कार्यास आमचा मानाचा मुजरा. मी चाचर गुरुजींना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन माननीय सुरेशजी खोपडे साहेबांच्या हस्ते आपला सन्मान स्वीकारावा. ज्योतीच्या आई आणि वडिलांना विनंती करतो की त्यांनी पण या ठिकाणी विचार मंचावरती यायचं.
डोंबारी समाजाची मुलं, तुम्ही पेपरला वाचला असेल, रोज सकाळी दहा वाजता त्या मुलांना हनुमान वस्तीच्या अडीच तीन किलोमीटरच्या अंतरावर इको गाडीमध्ये त्या ठिकाणी घेऊन जायचं आणि परत संध्याकाळी पालावर सोडायचं. अशा पद्धतीनं त्या मुलांना शिक्षण देण्यासाठी चार वर्ष त्या ठिकाणी काम केलं. तीही मुलं आज पिंगुळीच्या शाळेमध्ये आता नववी दहावीला शिक्षण घेत आहे. त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला यश आलं. पारधी कुटुंबातील मुलं सुद्धा पहिलीपासून बारावी पर्यंत त्यांचं शिक्षण केलं. आर टी ऍक्ट नुसार त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. सुदैवानं एका मुलीला कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला पोलीस अकॅडमीमध्ये भरती करताना वैयक्तिक खर्चातून आम्ही नवरा बायकोने, युट्यूबला जर टाकलं तुम्ही पारधी कुटुंबातील मुलगी बनली पोलीस, तर त्या मुलीचं त्या ठिकाणी भाषण येतं बघा. तीन वर्षाचा तिचा खर्च केला. सुनीता हिंदूराव काळे, राहणार सुकलवाडी वाल्हे, या मुलीला पोलीस बनवण्यामध्ये आम्हाला यश आलं. त्यानंतर पिंपरे खंडाळा तालुका.
संयुक्त जयंती महोत्सव खरंच एक अभिनव संकल्पना आहे, प्रत्येक गावामध्ये साजरी केली पाहिजे. अ, माझी अ, माझा वर्गमित्र महेश कार्यक्रमाचा अध्यक्ष, त्याला एकच विनंती राहील की पुढच्या वर्षी मला अ, सन्मान मूर्ती किंवा एक पाहुणे म्हणून न बोलवता कार्यक्रमात सहभागी करून घेताल आणि कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये मला सहभागी करून घेताल, हीच एक अपेक्षा आहे. आणि सर्व सन्मान.
विचार या मातीमध्ये मिळावेत. आमच्या पिसर्वे गावाच्या पंचक्रोशीमध्ये अनेक मान्यवरांनी, अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या प्रयत्नांची प्रकाष्ठा केली. अनेक मान्यवरांनी आपल्या आहारात कष्ट घेऊन एक पिसर्वे गावच्या मा-, सिरपेच्यात एक मानाचा तोरा रोवलेला आहे. प्रत्येकाच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी आणि गावाच्या नावाचा आणि गावाचं सोनं केलेल्या असंख्य विद्यार्थ्यांच्या कौतुकाची पाठीवर थाप पडावी आणि तेही खोपडे साहेब आपल्या हातून पडावी, लेंडे साहेब आपल्या हातून पडावी, हा उदात्त हेतू एवढाच होता. बाबासाहेब आंबेडकर कळाले ते आज कळलं. ज्यावेळेस अनिलजी चाचर सर बोलले ना, सर आपण जेवढं सांगितलं ना, खऱ्या अर्थानं बाबासाहेब याहून दुसरं काय समजले हे फार महत्वाचं आहे. महापुरुषांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्वच महामानवांचा हा देशाला तारणारा विचार चाचर सर आपण जगता आहात. खऱ्या अर्थानं ज्या विचारांची, ज्या प्रयत्नांची, ज्या कष्टाची या देशाला, या गावाला तुम्हाला आम्हाला गरज आहे ना, खऱ्या अर्थानं तुमच्यातला खरंच शिक्षक आज पाहायला मिळाला. आणि म्हणून दोन ओळी आठवतात, असा शिक्षक असावा निळ्या आभाळासारखा, अशा शिक्षक असावा निळ्या आभाळासारखा, कोणी विद्यार्थी होऊ नये त्याच्या मायेसारखा. खरं खरंच सर, खऱ्या अर्थानं सर्वच सिद्धार्थनगर वासियांना मी मनपूर्वक आभार व्यक्त करेल. खऱ्या अर्थानं असे सन्मान होणं गरजेचं आहे. ती साजरी झाल्यासारखं वाटतंय. बाबासाहेबांचं शिक्षणाचं महत्व आत्ता दीप भव बाबासाहेबांनी सांगितलं, कारण ज्यांच्या नशिबी आयुष्यभर अंधार आला त्यांनी शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. शिक्षणाला अधिकाधिक महत्व बाबासाहेबांनी दिलं. बाबासाहेबांच्या आयुष्यातील शिक्षणाचा संघर्ष आपणा सर्वांना ज्ञात आहे. कारण जगावं कसं आणि संघर्षातून घडावं कसं आणि अन्यायाविरुद्ध बंड करावं कसे बाबासाहेबांचं जीवनचरित्र चरित्र अवलोकन केल्यानंतर समजतं. खऱ्या अर्थानं आपण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना, ग्रामीण भागामध्ये राबत असताना, शेतामध्ये काबड कष्ट करत असताना आपल्या मुलांनी पुढे जावं, पुढे जात असताना गावाच्या विचारांना खरं तर हातभार लावावा, या गावाचं सोनं व्हावं, आयुष्याचं सोनं व्हावं, हे करत असताना खऱ्या अर्थानं मुलांच्या आयुष्यात चांगले विचार यावेत. तर हे विचार या मातीमध्ये रुजलेले आहेत, ते तुम्ही फुलवण्याचं काम केलं. त्यामुळे मी या सर्वच मान्यवरांना मनपूर्वक धन्यवाद देईन. खऱ्या अर्थानं जयंती साजरी या हेतूने करावं की या महामानवांना डोक्यावर घेण्यापेक्षा, डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेत चला हा विचार तुम्ही आत्मसात आणलेला आहे. कारण असंख्य विद्यार्थ्यांचं यश पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं या मातीला, या मातीला आणि या मातीतल्या मातांना खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकर समजलेले आहेत. आत्ता दीप भाऊ असेल आणि खऱ्या अर्थानं शिक्षण असेल, बाबासाहेबांचं शिक्षण प्रेम असेल, बाबासाहेबांचं ग्रंथसंपदा असेल, पुस्तकं हे खरं तर बाबासाहेब म्हणायचे की माझे दैवत आहेत. आणि पुस्तकासाठी संदीप भाऊ आपण बोलताना सांगितलं, पुस्तकासाठी जे घर बांधणारा महामानव, कारण पुस्तकांविषयी बाबासाहेब अपार प्रेम, पुस्तकांविषयी बाबासाहेबांचं जे विचार होते, जे महत्व अनन्यसाधारण होतं.
महामानवांनी केलं. कसं ते मी सांगतो. माझी आई अंगठे बहादर, वडीलही अंगठे बहादर, परंतु माझ्या आईनं वडिलांनी आम्हाला शिकवलं, ग्रॅज्युएट केलं आणि तिघही भाऊ त्या वस्तीवरील ग्रॅज्युएट. आणि मग मी माझ्या आईला विचारलं की अगं तू अडाणी असताना आम्हाला कसं काय शिकवलंस? ती म्हटली, अरे तुला एक गोष्ट सांगते. ती इथं सासवडला तिच्या वडिलांच्या बरोबर एका कार्यक्रमाला गेली होती. मोठा होतो, गांधी बाबा देव झाले, गोपाला रे गोपाला, पुढं काय, देवकी नंदन गोपाला. ते कोण होते? तर त्या दाढीवाल्या बाबानं काहीतरी सांगितलं आणि मला बिघडवून टाकलं. दुसरा एक असाच दाढीवाला बाबा, आमच्या गावात सातवीपर्यंत शाळा, तो एवढा वेडा होता की त्यानं पोरांना शिकवावं म्हणून बायकोच्या अंगावरचे दागिने घाण ठेवले होते आणि सगळ्या महाराष्ट्रभर शाळा काढल्या. तो कोण होता वेडा बाबा? ते होते कर्मवीर भाऊराव पाटील.
हे लोक नसते तर मी जरा शाळे माझ्या गावात वस्तीत जरा अडदांड होतो. आत्ता माझ्या मित्र काही दहा गाई वगैरे पाळून दूध विक्री करतात, वाण्या बामणांना घालून मोक्ष मिळवतात. मी पंधरा वीस गाई पाळल्या असत्या तर हे बिघडवायचं काम या लोकांनी केलं. मी I P S झालो, अनेक देशामध्ये गेलो, अनेक पारितोषिकं मिळवली. तर म्हणून या महानव या महामानवांचं कार्य माझ्या दृष्टीनं इथं ज्यांनी ज्यांनी पुरस्कार घेतले त्यांच्या दृष्टीनं हे असे महत्वाचे आणि वेगळे आहेत. तर मित्रांनो, इथं काही स्पर्धा परीक्षेला आलेली मुलं आणि पालक हे इथं आलेले आहेत. स्पर्धा परीक्षेत असेल किंवा शेती असेल किंवा व्यवसाय असेल, किराणा मालाचं दुकान असेल, त्याच्यामध्ये यशस्वी होण्यासाठी काय करावं लागतं याच्याबद्दल माझं मीच उदाहरण सांगतो. इथल्या अनेक मुलांचा जन्मही झाला नसेल त्यावेळेला मी पुणा ॲग्रिकल्चर कॉलेजला होतो आणि तिथं मी पाहिलं की एक असाच तरुण कोणतरी कॅप्टन झालेला होता, आर्मी कॅप्टन. आणि मला वाटलं की अरे ॲग्रिकल्चरची माणसं अशी होऊ शकतात. मी ठरवलं आपणही असंच अधिकारी व्हावं. कारण त्यावेळेला मी बा-, बाबा आढाव, ग प्र प्रधान यांच्या कार्यक्रमात तिसऱ्या वर्षाला असताना मी ठरवलं की आपण स्पर्धा परीक्षा द्यायची. हे किती त्यावेळेला दुष्काळ होता, बहात्तर साल. पुस्तकं आणली पहिल्यांदा, नवी पुस्तकं इथं तरुण मुलांच्यासाठी म्हणून उदाहरण सांगतो. आणि पुस्तक आणलं की आपण काय करतो पहिल्यांदा, कुणी सांगेल का? नवीन पुस्तक आणलं, कव्हरच्या अगोदर एक करतो, बरोबर, त्या ताईसाठी आवा टाळ्या वाजवा. पहिल्यांदा पुस्तक आणलं आणि मी त्याचा वास घेतला. दुसरं काय करतो आपण, नवीन पुस्तकाला कव्हर घालतो, तो कव्हर घातला. आणि तिसरं काय करतो आपण, त्याच्यावरती नाव टाकतो. मी त्याच्यावर लिहिलं सुरेश आबाजी खोपडे आणि त्याच्या खाली लिहिलं डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस. हे बहात्तर साली. आणि मित्रांनो शहात्तर साली मी खेड्यातला, म्हणजे तुमच्यासारखा शाळे चौथीपर्यंतच्या शाळेत शिकलेला, महाराष्ट्रामध्ये मी पहिला आलो आणि डी वाय एस पी झालो. तर याच्यात हुशारकीचा भाग नाही, परंतु जर तुम्ही ठरवलं तर आपल्याला ते यश मिळवता येतं. यासाठी मी माझं
त्यांचंही या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ महिला भगिनी बहुसंख्य या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत. या सर्वांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आणि यानंतर या ठिकाणी केक कापल्यानंतर सर्वांची या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी भोजन करूनच घरी जाण्याची कृपा करा.